उडाणे येथील आई उंडाई देवी प्रतिष्ठानतर्फे उंडाई देवी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. धुळे तालुक्यातील उडाणे येथील ग्रामदैवत आई उंडाई माता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. सलग 2 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी होत असतात. तर यात्रोत्सवाचे आयोजन येथील आई उंडाई देवी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येत असते. उंडाई माता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. गेल्या 10 वर्षापासून सलग या ठिकाणी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असून सदर उंडाई माता देवस्थान उडाणे गावातील अतिशय उंच ठिकाणी असून अतिशय प्राचीन मंदिर आहे. उंडाई माता यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या मातोश्री तथा माजी पंचायत समिती सभापती, लोकनियुक्त सरपंच नगाव सौ ज्योतिताई बाळासाहेब भदाणे यांच्या हस्ते या ठिकाणी आई उंडाई मातेस आहेर चढवत श्रीफळ वाढवून यात्रोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळेस संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक भव्य जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या तालावर नाचत गाजत तरुणांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य भटू बागुल व आई उंडाई माता यात्रोत्सव प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मंदिर परिसरात सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळेस या संदर्भात आई उंडाई माता मंदिर परिसरात लवकरात लवकर सुशोभीकरण करण्यात येईल, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन या ठिकाणी ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या मातोश्री सौ ज्ञानज्योतिताई भदाणे यांनी आश्वासित केले. तर यात्रोत्सवासाठी या ठिकाणी आई उंडाई देवी प्रतिष्ठानचे ग्रामपंचायत सदस्य पैलवान भटू बागुल, संदीप बागुल, जितेंद्र शिंदे, प्रमोद हाके, भटू मोरे, रमेश शिंदे, समेश बागुल, शशिकांत शिंदे, भगवान शिंदे, नाना वाघ, विनोद बागुल, भूषण शिंदे, दुडकू यादव आल्होर यांच्यासह सरपंच नबाबाई पवार, उपसरपंच कमलाकर शिंदे, प्राध्यापक विजय पाटील सर आदी सर्व पदाधिकाऱ्यांचे या यात्रोत्सवासाठी अनमोल असे सहकार्य लाभले. तर या यात्रोत्सवात उडाणे ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांचे देखील यात्रोत्सवासाठी सहकार्य लाभले. तर सलग दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचे देखील आयोजन करण्यात आले असल्याचे यावेळेस सांगण्यात आले.
उंडाई माता की जय! बोला उंडाई माता.
मी बटू भगवान बागुल, उडाणे ग्रामपंचायत सदस्य. आज सालाबादाप्रमाणे आदिशक्ती आई उंडाई देवी यांची यात्रा उत्सव इथं भरलेला आहे आणि या यात्रा उत्सव प्रसंगी जे आपले उडाणे गावातील भाविक आहेत किंवा आजूबाजूच्या खेड्यापाड्याचे भाविक येतात, काही लोक आईचा नवस फेडतात. त्या बाबतीत सांगण्यात येतं की आई या तलावामध्ये पडलेली होती, मुंडकं कुठं, धड कुठं, तर काय कुठं, असं शरीर आईचं विभागलं गेलं होतं. पण कालांतराने हालोर परिवारामध्ये एक व्यक्ती जन्माला आला, त्याचं नाव महादू वाइंडर. त्या बाबाने ही मूर्तीला जोडण्याचं काम केलं आणि जोडून या डोंगरावरती आईचं वास्तव्य केलं. नंतर बाबांच्या मनात आलं, त्यावेळेस फारसं उपकरण होतं, शोध होतं, तरी आईसाहेब बाबांनी त्यावेळेस असं ठरवलं की मी उंडाई देवीवरती लाईट आणणार, लाईट चमकवणार. बाबांनी तो सुद्धा प्रयोग यशस्वी केला. बाबांनी मनोभावे सेवा केली. पण कालांतराने बाबा या जगात राहिले नाही. मग या नंतर ती जत्रा 5-6 वर्ष भरली, नंतर बंद पडली. मग आम्ही 10 वर्षापासून सर्व मुलं आई उंडाई देवी प्रतिष्ठान ग्रुप मार्फत आणि आपल्या गावातील जे भाविक भक्त आहेत त्यांच्या देणगीच्या मार्फत ही यात्रा भरत असतो. मित्रांनो, ही यात्रा पुढे अशीच चालो, अशा आदिशक्ती आई उंडाई देवीच्या आशीर्वादाने निर्विघ्नपणे पार पडो अशी मी नम्रपणे प्रार्थना करतो. आणि एक विशेष म्हणजे आईसाहेबांना मी सांगितलं, आईसाहेब, की आपलं मंदिर हे जीर्ण झालेलं आहे आणि त्या जीर्ण झालेलं मंदिर जास्त दिवस टिकू शकत नाही. म्हणून आईसाहेबांनी मला बोलले, बटू दादा, हे काही सांगायचं काम नाही, आपण आईसाहेबांचं मंदिर हे चांगल्या प्रकारे बांधून टाकू. मी असं तुम्हाला शब्द देतो, कारण की आई आमदार साहेबांच्या आई आहेत आणि आई ही आई असते. उंडाई देवी काय आणि माईसाहेब काय, या दोघं आईच आहेत आमच्यासाठी. म्हणून मित्रांनो, दादांनी शब्द दिलाय म्हणून सर्व आपल्या गावातील भाविक भक्तांनी जोरात टाळ्या वाजायच्या आहेत. आई उंडाई देवीचं काम लवकरात लवकर चालू होईल अशी आईंनी ग्वाही दिलेली आहे. एवढं बोलतो, इथंच थांबतो. बोला उंडाई.
उडाणे गावाच्या या यात्रेनिमित्त इथले ग्रामदैवत आई उंडाई देवी यांच्या चरणी मी नमन करते. आणि आताच बटू भाऊंनी जे सर्व ग्रामस्थांचीच मागणी आहे की उंडाई देवीचं मंदिर हे नवीन व्हावं आणि ते शेड वगैरे पण टाकण्यात यावं, ही मागणी आपण आपल्या धुळे ग्रामीणचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार रामदादा यांच्यापर्यंत निश्चित पोचू आणि निश्चितच इथे चांगल्या प्रकारे एक मंदिर उभं राहील याची मी ग्वाही देते. आणि भगवंताचं काम हे भगवंत करत असतो, आपण फक्त निमित्त मात्र असतो. आणि ही मागणी आपण रामदादांपर्यंत पोचू आणि या मंदिराला लवकरात लवकर आपण सुरुवात करू.
बोला उंडाई माता की जय. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम दादा.